लेझर लाईट्सच्या बंदीचे आदेश देऊन देखील पोलिसांचे नियम सर्रासपणे धाब्यावर बसवले जात आहेत. मात्र याचा दुष्परिणाम दोघांना भोगावा लागलाय. असं काय आणि कुठे घडलंय पाहूयात. लेझर लाईट्समुळे तरुणांच्या दृष्टीवर दुष्परिणाम. मिरवणुकीतील लेझर लाईटमुळे डोळ्यांना इजा. गणेश मंडळांकडनं पोलिसांचे नियम धाब्यावर. कोल्हापुरातील उचगावात लेझर लाईट्समुळे दोन जणांच्या डोळ्यांना इजा झाली आहे. एकवीस वर्षांचा आदित्य बोडके हा तरुण गणपतीची मिरवणूक पाहायला गेला, मात्र लेझर लाईटच्या थेट संपर्कात आल्यामुळं त्याला काहीच वेळात दिसेनासं झालं. थोड्याच वेळात आदित्यच्या डोळ्यांमधून रक्तस्राव सुरू झाला. आदित्यच्या पालकांनी थोडाही वेळ न दवडता त्याला रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी त्याला शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्याचं सांगितलंय.
गणपतीची मिरवणूक बघायला गेले असता लेझरच्या प्रखर प्रकाशाने उजवा डोळा निकृष्ट झाल्यामुळे प्र पूर्ण दवाखान्यात दाखवल्यानंतर कळाले की डोळ्याला इजा झालेली आहे आणि परत आम्ही उपचार करून घरी आलो आणि परत आज आणि परत दवाखान्यात दाखवायला जायचं आहे. पण अशा प्रकारचे बरेचसे होऊ शकतात, त्यामुळे प्रशासनाने याची एक दखल घेऊन लेझर हे पूर्णतः बंद करावे अशी एक माझ्याकडनं पालक म्हणून एक विनंती आहे.
याच मिरवणुकीत गस्तीवर असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याला देखील लेझर शोचा फटका बसलाय. त्यांच्यावर देखील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. लेझर लाईट्सच्या संदर्भात नेत्र चिकित्सकांनी चिंता व्यक्त केली आहे.
लेझर लाईटमुळे डोळ्याच्या आतील रेटिना, नेत्रपटल ह्यावर इजा होते व अंधत्व निर्माण होते. काही वेळेला रक्तस्राव होतो. तातडीने तपासणी केल्यानंतर जर उपचार केले तर हे रक्तस्राव कमी होऊ शकतो, परंतु जर अंधत्व आले तर ते मात्र काही ऑपरेशन केले तरी बरे होऊ शकत नाही. कुठल्याही प्रकारचा लेझर जो लाल, हिरवा, निळा असला तरी देखील इजा होऊ शकते आणि फक्त एक चतुर्थांश सेकंद एवढा जरी लाईट डोळ्यावर पडला तरीसुद्धा हे अंधत्व आपल्याला येऊ शकते.
एकीकडे कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी लेझर शो वापरावर बंदीचे आदेश दिलेत, तरी देखील मिरवणुकांमध्ये सर्रासपणे लेझर लाईट्स लावल्याचं पाहायला मिळतंय.
लेझर लाईटचा वापर असेल किंवा डीजेच्या भिंतीच्या भिंती उभारणे, अंगविक्षेप करणारे नृत्य गणपतीच्या मिरवणुकीमध्ये करणे, या गोष्टी करू नये याचं आवाहन हे संपूर्ण पोलीस दलातर्फे सर्व ज्या बैठका झाल्या त्यामध्ये गणेश मंडळांना करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आजपर्यंतच्या मागील मिरवणुकांचा अनुभव घेता कोणती मंडळं अशा पद्धतीचे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतात ते देखील आयडेंटिफाय केलेलं आहे आणि त्यांना देखील विशेष सूचना यावेळेस पोलीस दलातर्फे केलेली आहे.
एकूणच काय तर काही क्षणांच्या मनोरंजनासाठी गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांकडनं प्रशासनाचे आदेश धाब्यावर बसवले जात आहेत. खरं तर नुसतेच आदेश न देता आता पोलिसांच्या आदेशांना फाट्यावर मारणाऱ्या गणेश मंडळांवर प्रशासनानं कडक कारवाई करण्याची गरज आहे. प्रताप नाईक, झी चोवीस तास, कोल्हापूर.
Zee चोवीस तास.